दामोदर. अजून?
निवृत्ती फपाळ.
दामोदर बाबाच्या नावानं, निवृत्ती बाबाच्या नावानं पप्पाळ कोळीचा उद्धार मांडला पोटच्या पुत्रानं, भाग्याच्या लोकानं. तीर्थ जाग्यात आठवण करून चंद्रभागेमध्ये आंघोळा करून वासुदेवाला धर्मावाटीला पर्यकाळाला दान पावलं पांडुरंगाला, रुक्मिणी मातेला, नामदेव पायरीला, सावता माळ्याला, जनाबाईला, मंगळवेड्याच्या दामाजी पंताला, कराडगावच्या सखूबाईला, तेरढोकीच्या गोरोबा काकाला, आळंदीमध्ये ज्ञानेश्वराला, सिद्धेश्वराला, देहूमध्ये तुकाराम बाबाला, पैठणगावच्या एकनाथ देवाला, काशीमध्ये विश्वनाथाला, हरिश्चंद्र राजाला, तारामती बाईला, विश्वामित्राला दान पावलं. माई वाचून माया नव, बापा वाचून जन्म नव, भावा वाचून बोळवण नव.
थांबा ना.
पुढीला दीपक, लेखी वाचून वही कोण गायन, गुरु वाचून मार्ग सुनिला, वसुदेवा वाचून उद्धार केला. ज्याचं कोणी असेल वसुदेव कुसल, दान धर्म करेल नाव सांगेल, ज्याला नाही कोणी ते पडलं वनी, दान कोणी देना, नाव कोणी घेना, नाव कोणी सांगना, नाव कोणी पुसना. आला जन्म वाया गेला, जन्म जायचा पुन्हा नाही व्हायचा. संसार पाण्याचा, पाण्याचा बुडबुडा, जाईल गुरुना जाईल वस्त्रुना, कुणी नाही कुणाचं, एकलं याचं एकलं जायचं. दान की धर्म एवढा संगाट, निधानचा सोबती पाची बोटाचा धर्म संगाटी. हातानं खुळला धर्म घडना, पायानं लंगडा तीर्थाला जाईना, कानानं भैरा हरिनाम ऐकिना, तोंडानं मुका रामनाम घेईना, डोळ्यानं आंधळा दुनिया बघना, दुनिया दिसना. आल्या जन्माचं सुखरू जाणावं, दान धर्म करावं, तीर्थयात्रा करावं, माय बहीण वळखावं, गणागोतात सोयऱ्या धायऱ्यात भावा भावकीत बरं बोलावं, कीर्त राहायची मूर्त जायची, बरं की बुरं एवढा संगाट, निधानचा सोबती पाची बोटाचा धर्म संगाटी. माई वाचून माया नव, बापा वाचून जन्म नव, पुत्रा वाचून दान पावलं. हर हर हर.
सुभाषराव शेळके.